नागपूर येथे बांधकाम कामगारांना भांड्यांचे किट वाटप कार्यक्रमात झालेल्या चेंगराचेंगरीची एसआयटी मार्फत चौकशी करून दोषींवर कायदेशीर कारवाई व्हावी आणि चेंगराचेंगरीत मयत झालेल्या महिलेच्या वारसांना 50 लाख रुपये मदत देण्याची मागणी बहुजन समाज पार्टीच्या वतीने करण्यात आली. शहरातील बसपाचे पदाधिकारी तथा माजी प्रदेश कार्यकारिणी सदस्य शंकर भैलुमे यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने मुंबई येथील maharashtra इमारत आणि इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या कार्यालयात अधिकाऱ्यांना निवेदन दिले. यावेळी निसार शेख, हरीश नारायणकर आदी उपस्थित होते. नागपूर येथे भाजपच्या वतीने बांधकाम कामगारांना भांड्यांचे किट वाटप शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी झालेल्या चेंगराचेंगरीत अनेक कामगार जखमी झाले, ते यमुनाबाई राजपूत या महिलेचा दुर्दैवी मृत्यू झाला. ही दुर्घटना फक्त नियोजनाच्या अभावामुळे घडली असल्याचा आरोप बसपच्या वतीने करण्यात आला. या प्रकरणाची एसआयटी मार्फत चौकशी व्हावी, दोषींवर कठोर कायदेशीर कारवाई आणि गुन्हे दाखल करावेत. दोषींवर कठोर कायदेशीर गुन्हे दाखल करावेत. चेंगराचेंगरीत मयत झालेल्या महिलेच्या वारसांना 50 लाख रुपयांची आर्थिक मदत द्यावी आणि त्या महिलेच्या कुटुंबातील एका व्यक्तीला शासकीय नोकरी देण्याची मागणी करण्यात आली. अन्यथा बहुजन समाज पार्टीच्या वतीने कामगार कल्याणकारी मंडळाच्या प्रवेशद्वारासमोर जनआक्रोश धरणे आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.